नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे नमो शेतकरी योजनेबद्दल. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे, परंतु सध्या तरी सरकारकडून याबद्दल कोणतीही अपडेट नाही. परंतु हा हप्ता ऑगस्टमध्ये येण्याची शक्यता आहे. तरी हा हप्ता कधी येतो बघूया आपण. पहिला हप्ता 23 ऑक्टोबर 2023 रोजी, दुसरा हप्ता 29 फेब्रुवारी 2024 रोजी, तिसरा हप्ता 18 जून 2024 व चौथा हप्ता अपेक्षित आहे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर, परंतु सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागत असल्यामुळे हा हप्ता लवकर येणे अपेक्षित आहे. ऑगस्ट महिन्यातच हा हप्ता येण्याची दाट शक्यता आहे, नाहीतर मग सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हा हप्ता येईल. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच खात्यात शेतकरी बांधवांच्या येईल. तर याबद्दल जशी अपडेट येईल त्याबद्दल आपला पुढीलही व्हिडिओ लवकरच येईल. धन्यवाद.